चला, आज रात्रीचे वाजलेत आता 7:45 आणि संध्याकाळच्या जेवणाची वेळ झाली, म्हणजे स्वयंपाकाची वेळ झाली. तर आता म्हटलं की आज मी साधी मुगाच्या डाळीची खिचडी केलेली आहे आणि म्हटलं गरम गरम tomato soup करूया, कारण आज थंडी खूप आहे. रोजच्यापेक्षा आजची थंडी खूप जास्त वाटते, त्याच्यामुळे म्हटलं गरम गरम soup करूया. आणि आज दाढ दुखतीये माझी खूप, काही खाता येणार नाही जास्त, म्हणून tomato soup करूया. आणि अगदी हॉटेल स्टाईल tomato soup कसं करायचं दाटसर असं, तर ते तुमच्याबरोबर शेअर करते अगदी सोप्या पद्धतीने. चला चला, आज मस्त गरमागरम tomato soup बनवूया, ते पण रेस्टॉरंट स्टाईल. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे हे बघा, हे 6 tomato मी उकडून घेतलेत. टोमॅटोच्या कलरवरती soup चा कलर अवलंबून असतो. टोमॅटोचं soup म्हणजे असं छान लाल रंगाचं असतं. tomato घेतले 6, उकडून घेतलेत कुकरमधून छान. नंतर 2 तेजपान, 4 ते 5 लवंगा आणि थोडेसे दालचिनीचे तुकडे आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता हे जे tomato आहे हे मिक्सरमधून आपण बारीक करून घेऊया. हे बघा, हे tomato मी मिक्सरमधनं छान याची प्युरी करून घेतली उकडलेल्या टोमॅटोंची. आणि आता कढई ठेवली आहे गॅसवर. आता काय करायचं ते बघूया. आता मी गॅसवर कढई ठेवली, याच्यामध्ये मी घालणार आहे अर्धा चमचा बटर. बटरने soup क्रीमी होतं. तेल नाही घालायचं, कारण तेल काय होतं, सुपावर तेल तरंगतं, म्हणून बटर घातलं. साधारणतः अर्धा ते 1 चमचा बटर घालायचं. हे बघा, हे बटर मी घातलं. आता काय करूया, हे बटर मेल्ट झाल्यानंतर याच्यामध्ये आपण जी दालचिनी, तेजपान, लवंग हे सगळं घालून घेऊया. बटर हळूहळू मेल्ट होते. याच्यामध्ये हे सगळं घालून घेऊया, तमालपत्र, दालचिनी आणि लवंगा. बटर मस्त मेल्ट झाले, ते सगळं घालूया. आणि याच्यामध्ये छान हे असं थोडंसं परतून घ्यायचं, त्याचा स्वाद त्याच्यामध्ये उतरेपर्यंत. टोमॅटोच्या कलरवरती soup अवलंबून असतं. खूप लालबुंद tomato असतील तर soup पण छान लाल रंगाचं होतं. आणि आजकालचे tomato जरा केशरी रंगावर येतात, कधी पिवळट असतात, तर मग सुपाचा रंग थोडासा बदलतो. आता हे बटरमध्ये छान आपण हे करून घेतले, परतून घेतले. आता ही प्युरी याच्यामध्ये टाकून घेऊया. थोडंसं पाणी ऍड करूया.
मस्तपैकी ही प्युरी जी आहे मी याच्यामध्ये ॲड केली. आता हे छान उकळून घ्यायचं. याला उकळी आल्यानंतर हे जे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं, याची पेस्ट करायची आणि मग ती याच्यामध्ये ॲड करायची. tomato चा रंग माझा थोडासा पिवळसर होता, लालसर पिवळसर, म्हणून tomato च्या soup ला तसाच कलर आलेला आहे. आणि लाल बुंद tomato घेतले तर कलर पण लालच येतो. tomato soup ला छान मस्तपैकी उकळी आलेली आहे. हे बघा, आता याच्यामध्ये पहिल्यांदा चवीनुसार मीठ घालूया. मीठ तुम्ही थोडी साखर पण घालू शकता, कारण थोडंसं गोडसर असतं soup ते. मी साखर स्किप केलेली आहे, साखर ऑप्शनल आहे, त्याच्यामुळे ती स्किप पण करू शकता. याच्यात मी घातलं चवीनुसार मीठ. आणि आता हे जे कॉर्नफ्लॉवर आहे याची पेस्ट करून घेऊया आपण, म्हणजे हॉटेलसारखं आपलं दाटसर soup होईल. हे पण ऑप्शनल आहे, तुम्ही नसेल वापरायचं तुम्हाला तर तुम्ही नाही वापरलं तरी सुद्धा चालेल. हे बघा, याची छान पेस्ट करायची, म्हणजे गाठी राहत नाहीत, आणि ती पेस्ट याच्यामध्ये ॲड करायची. हे बघा, हे मी याच्यामध्ये ॲड केलं. आता हे मस्तपैकी हलवून घ्यायचं आणि छान एक मस्त उकळी काढायची याला. तुम्ही साखर सुद्धा घालू शकता, पण साखर अगदी ऑप्शनल आहे, म्हणजे नाही घातली तरी सुद्धा चालेल. पण लहान मुलं जर असतील अगदी छोटी तर गोडसर soup मुलांना आवडतं म्हणून. आणि याच्यामध्ये घालणार आहोत थोडंसं तिखट. याच्यात लसूण पाकळ्या वगैरे पण घालतात, पण मी अगदी साध्या पद्धतीने छान तुम्हाला soup दाखवलं. थोडंसं हे जे तिखट आहे ते आपण घालूया, किंचित, जास्त नाही. कांदा लसूण मी सगळं अव्हॉइड करून हे soup छानपैकी तुम्हाला करून दाखवलं, कारण जेव्हा आपण आजारी असतो तेव्हा असं साधंसं soup आपल्याला बरं वाटतं प्यायला, म्हणून. हे बघा, आता याला मस्त एक उकळी आणायची 2 ते 3 मिनिटांसाठी बारीक गॅसवर. हे बघा, मस्त आपलं tomato soup तयार आहे, रेस्टॉरंट स्टाईल. फक्त tomato च्या कलरनी कधी पण थोडासा घोळ होऊ शकतो, त्यामुळे tomato लाल बुंदा घ्या घेताना. हे बघा, किती जास्त मस्त घट्टसर असं दाटसर soup आपलं तयार आहे. तुम्ही याच्यावरती जेव्हा सर्व्ह करता तेव्हा फ्रेश क्रीम थोडंसं टाकून सर्व्ह करू शकता आणि ते छान पण दिसतं. हे बघा, मस्त उकळलंय.
आणि ही छोटीशी रेसिपी संध्याकाळी हलकी फुलकी, कधी खायची इच्छा नसते, काही काही वेळेस असं वाटतं भूक नाहीये, पण रिकाम्या पोटी झोपू नाही शकत आपण, मग तेव्हा आपण टोमॅटोचं soup किंवा वेगवेगळी soup पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आपण soup घेऊन झोपू शकतो, छान soup घेऊ शकतो लाईट लाईट रात्री. हे बघा, मस्त soup तयार झालंय. आजचा संध्याकाळचा छोटासा व्हिडिओ टोमॅटोचं soup तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की कळवा. हे बघा, मस्त उकळी आली की ते जास्त छान होतं आणि मस्तपैकी हे जे आपण सगळं घातलंय ना, लवंग, तमालपत्र, दालचिनी, याचा सगळ्याचा स्वाद याच्यामध्ये लागतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, good night.